अगं बाई ग, लय डोक्यात चक्कर येऊ राहिले बाई, नुसते चक्कर येऊ राहिले बाई. काय माहिती बाई कमून डोकं फिरू राहिलं बाई माझं, मला काही समजानाच आणि कामाला करू वाटाना.
का म्हणून बरं? अगं तुला अशक्तपणा आला असं ना अगं, त्याच्यामुळे तुला असं होऊ राहिलं.
अहो अशक्तपणा नाही आला, माझे दिवस लांबले, मलाच काही कळना काय झालं आणि काही नाही.
दिवस लांबले? दिवस लांबले म्हणजे काय नेमकं काय?
अरे देवा बाळा मा देवा, अहो मला पाळीच नाही आली, वर पंधरा दिवस झाले, हं, त्याच्यामुळे म्हणून राहिले मी, तर ते मला म्हणून राहिले वर तोंड करून दिवस लांबले म्हणजे काय.
अगं येईन ना मग, एवढी कशाची चिंता करू राहिली, येईन ना.
बाई सोन्याचे पप्पा, मला वाटत राहिलं म्हणून तुम्ही ना मला एक किट आणून द्या, मी तपासून पाहते.
अगं मग किट कशाला, मी तुला दवाखान्यात घेऊन जातो ना, मग डॉक्टरांकडूनच तपासून येऊ ना आपण, किट आणि बीट कशाला?
नको नको, दवाखान्यात गेल्यावर आहे ना सगळ्यांना कळन. तुम्ही मला आहे ना किटच आणून द्या, मी घरीच तपासून पाहते बाई. दवाखान्यात गेलं ना लगेच तुमच्या आईच्या कानावर जाईल, म्हणजे बसा कुठं नाही करीत.
अगं मग कळू दे ना, मग त्याच्यात काय एवढं काय, आपण काय पळून आलेलो आहे काय? का आपलं लग्न नाही झालेलं आहे? राहिलं तर राहिलं, कळलं तर कळलं, कळू दे, तुला टेन्शन किती बाबा.
अहो बाई तसं नाही, पण आहे ना तुमच्या आईला कळाल्यावर आहे ना लय गोंधळ करी माझ्या मागं, त्याच्यामुळे मी म्हणून राहिले तुम्ही मला घरीच आणून द्या बाई सोन्याचे पप्पा, नका माझ्या मागं तमाशा करू बाई.
बरं बरं मग आहे ना मी तुला आणून देतो किट आणि इथंच तपास आणि सांग मग मला पण. थांब आता मी मेडिकलमधून घेऊन येतो, अजून उघडेच असेल मेडिकल, काही बी डोक्याला शिनसून बसतो बाबा.
आणि हा लपून आणा, कोणाला दाखवू नका, खिशात घालून आणा, नाही तर साऱ्या दुनियात प्रदर्शन करीत आणतात. जा लवकर जा, लवकर ये घेऊन. हे देवा असं काही होऊ नको देऊ रे बाबा, या माणसाला सांगितलं होतं ऐकत नाही यो बाबा, करायला यो आणि भरायला मी.
धर गं शीतल ही किट, जाय बरं, ये बरं तपासून लवकर, माझ्या पण डोक्यातले मुंग्या आले बाबा, जाय लवकर.
आज एवढंच घेऊन आले काही किट, दाखवलं सगळ्यांना प्रदर्शन. हां सांगितलं होतं ना खिशात घालून आणा, काय माहिती.
नाही ना बाबा, खिशातच घालून आणलो ना, खिशातच ठेवून आणली होती. आता काय तू तुला खिशातून देऊ नको का, तूच काढी का खिशातून, त्याच्यामुळे खिशातून काढून दिली. जाय येत तपासून, माझ्या डोक्याला ताण. काय बाबा काही बी कुठं नसून बसतो जीवाला माझ्या. हा एक नाही तर एक हाईच डोक्याला असती, आई एकीकडून आणि बायको एकीकडून, याने जसे जिना आराम करून टाकलं माणसाचं. काय गं शीतल काय आलं सांग ना लवकर, मा बी काळी धडकी सोडून राहिलं, सांग ना बाई लवकर काय आलं.
सांगा सांगा आता काय करायचं, तुम्हाला म्हणत होते ना मी नको नको, हां तुम्ही ऐकता का माझं? आता सांगा काय करायचं.
जाऊ दे नको टेन्शन घेऊ, आपण आहे ना एखाद्या दवाखान्यात जाऊ आणि गोळ्या आणू, मग कोणाला काही कान कान बी खबर नाही लागायची. जाऊ दे शीतल, नको डोक्याला हात लावून बसू, काहीतरी करू आपण, डोक्याला हात लावून बसल्यानं काय होणार आहे का? हां काहीतरी करूच ना.
आता ना तुम्ही सोन्याला घेऊन बसा, मला दळण करायचंय, नाही तर परत दळण नाही पिठं नाही पिठं नाही, परत घरात गोंधळ होईल, माझी जीवाला नुसती धास्तीच राहते.
नाही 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 मला जायचं आहे, त्याला इकडे नेऊन सोड आणि मग तू दळण करायला जाय, मला बाहेर जायचं आहे.
सोन्या तू आहे ना आजीपाशी बस, हा मी दळण करीते भाऊ, दळण करूस तर हा आजीपाशी बस आणि मग मी दळण झालं का तुला घे, चल. हाय सोन्याला घ्या, मला आहे ना दळण करायचं आहे, आपल्याला आहे ना गव्हाचं पीठच नाही राहिलं, सोन्याला सांभाळ दळण करूस तर. त्याचा बाप कुठं गेला? त्याच्या बापा पैसे द्यायचा ना त्याला घडीभर. हां आता मी हे पोरगं सांभाळ, ही पोरगी सांभाळ राहिली, हां आणि ती राधा स्वयंपाक करू राहिली, काय कालवण का काय राहिलं, मग आता दोन दोन लेकरं काय सांभाळायचे, त्याच्या बापा पैसे द्यायचं ना त्याला. नाही नाही त्याचा बाप नाही घरात, ते कुठेतरी बाहेर गेले, त्यांनाच म्हणलं होतं मी, पण त्यांना काहीतरी काम होतं त्याच्यामुळे ते गेले निघून. अं, बघा आता दळण करूस तर.
बरं जाय दळण कर, पिठं बी नाही राहिलेले. चल सोन्या, चल ये इथं खेळ, आपल्या दीदी पैसे खेळ बरं. हा दीदी तू खेळ बरं, चल बरं.
अय शांती, अगं ती पोरं तोंडात काय घालून राहिली ती पाहिजे ना. ते गेले काय भरोश्यावर लेकरं सुकून आणि ते पोरं काही तोंडात घालून राहिली. तुला जर नसलं होतं मग तू काम करीत जाय ना, ते त्यांच्या लेकरं सांभाळायला जाते ना. ते पोरं काय तोंडात घाली तर काही नाही.
अगं बाय, त्यांची काहीतरी कामाची जिन्नस दिसू राहिली ती ती पोराने आणली वाटतं घरातून उचलून. दे भाऊ सोन्या इकडे दे, इकडे दे, खेळायचं नाही भाऊ ते, तुला दुसरं देते मी खेळायला, आण बरं इकडं. हे पोरगं बी लागलं येवायला, काय माहिती कामाची वस्तू आहे का काय, मला बी काही कळा ना. हां आता राधालाच आवाज येते, राधा सांगन काय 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 नाही. कामाची वस्तू असलीच ना खोळमा त्या राधाचा, यांना यांच्या कामाची वस्तू नाही सांभाळता येत, तर राधाला आवाज देते मी. इथं गेली असेल बाहेर दळण करायला. राधा, अय राधा, राधा इकडे ये, चल. अगं तुम्हाला ऐकून येत का मी आवाज दिलेला, चल लवकर, हे पोरगं येऊ राहिलं.
आई तुम्ही आवाज दिला का मला? ते मी ना फोडणी देत होते वरणाला, त्याच्यामुळे मला टाईम झाला यायला. काय म्हणत होत्या?
ये बघ बरं काय आहे सोन्याच्या हातात, काय आहे? हे रडू राहिलं, मी त्याच्या हातातून घेतलं तर काही राव्याच्या कामाबिमाची वस्तू आहे काय, पाय बरं. तो घरातून घेऊन आला. अगं तू बी काय करून बसली, काय नेमकं सांग ना मला. तो राव्या वरडत बसन, ऐन टायमाला आयत्या टायमाला आरडा वारडा करीत बसन, ते पोरगा बी रडू राहिलं.
आई आई ही कामाची वस्तू नाही आहे, ही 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 प्रेग्नेन्सी किट आहे, pregnancy kit.
Pregnancy kit? Pregnancy kit म्हणजे काय नेमकं आता?
म्हणजे म्हणजे आई ना याच्यावर दिवस गेलेले नाही नाही ना ते कळतं, त्याला प्रेग्नेन्सी किट म्हणते ती.
ही तर सोन्याच्या हातात होती, सोन्याच्या हातात होती म्हणल्यावर ही शीतलचीच असणार आहे. काय याच्यावर पटकन सांग मला, काय आलेलं आहे याच्यावर पटकन सांग.
कसं सांगू आई याच्यावर, कसं सांगू कसं सांगू आई याच्यावर याच्यावर
अगं सांग ना पटकन, काय तू काय मूग बी खाल्ले काय का तू तोंड वासा ना, सांग ना काय आलेलं आहे नेमकं याच्यावर.
आई आई याच्यावर आहे ना दिवस गेलेले असं आलेलं आहे, म्हणजे राहिलेलं आहे असं आलेलं आहे याच्यावर.
काय अजून सोन्या दोन वर्षाचा पण नाही झाला पूर्ण, तेच यांना दुसऱ्याची बी का लगेच दुसरं पण ठेवलं का? हां शीतल, ए शीतल इकडे आधी इकडे ये.
आई मी दळण करू राहिले, दळण झालं का मग येते मी तुमच्याकडं.
ते दळण आधीच एक डोक्याला ताण होऊन बसला आणि म्हातारी नुसती माझ्या नावाने ओरडते, काय माहिती कमून ओरडू राहिली. आली का नाही शीतल, आली का नाही? आले आले आई, आले आले. एका आवाजात कधी ऐकायचं तुला सवयच नाही म्हणायची.
काय झालं आई, लय अर्जंट बोलवलं, मी दळण करीत होते, थोडंच राहिलं त्याच्यामुळे आली नाही. एवढा कशाचा राग लगेच, काय काम होतं सांग लवकर.
तुला पाळी आली नाही का अजून? हां तुझी तर पाळीची तारीख गेली वाटतं.
नाही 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 आई, माझी पाळीची तारीख पुढे आहे अजून, अजून माझी तारीखच नाही आली. काय झालं पण कम नेचर राहील तुम्ही?
मग हे काय, हे काय मग हे माझं आहे का? हे कोणाचं आहे? हे सोन्याच्या हातात होतं.
हे हे माझं नाही आई, हे कोणाचं पण असेल, घेतला असेल सोन्याने खेळायला वेळायला, लगेच माझ्यावर संशय घ्यायला लागले तुम्ही. मग काही सोन्याच्या हातात म्हणलं माझंच आहे का? हां
खरंच का? सोन्या अजून कोणाच्या इथं खेळायला जात नाही, सोन्या अजून घराच्या बाहेर नाही, मग सोन्याला दुसऱ्याचं कसं काय आहे? हां, येड्यात काढते काय? हां, आणि मग राधा हे तुझं एक काय, मग तिचं नाही तर मग हे तुझं असं.
नाही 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 आई, माझं नाही आहे, माझं नाही आहे, नाही नाही माझं नाही बाई. हे उगं कुठं आबाला आणि पडमेरे घाला, माझं नाही आहे.
बरं आता आहे ना मी दोघींना पण दवाखान्यात नेते, मग तर कळत नाही कोणाचं आहे नेमकं, मग कोणाचं बी असू द्या मग सांगते मी. हं? अजून नक नक पोरं नाही, दोन दोन वर्षाची लेकरं नाही, यांना लगेच घाई झाली. लोकांचं असलं तर जाऊ दे मग, पण मी आधी आता दोघींना बी नेते दवाखान्यात, मग कळन मला.
नाही नाही आई, माझी किट मला दीड महिना झाला तेव्हा मी तपासून पाहिलं तर मग असं आहे म्हणून आलं, पण मला लय तुमचं भेव वाटलं म्हणून मी तुम्हाला खरं सांगितलंच नाही. हं.
माझं भेव वाटलं तर मग आता काय करायचं तुम्ही सांग, तुम्ही सांगा आता दोघं नवरा बायको काय करायचं? सोन्यात एवढा लहान आहे अजून, तुमच्या नाही सोन्याला सांभाळणं होत नाही, मग दुसरं कसं सांभाळायचं? पहिल्या लेकराचे हाल करायचे का? हां, काय करायचं आता तुम्ही सांगा.
बघू आता काहीतरी करू, आता बघावंच लागेल ना काहीतरी.
अगं पण सोन्या दोन वर्षाचा झाला नाही, तीच तुला एवढी घाई झाली होती का? तुला कळलं नाही का तो गडवण गडी माणूस आहे, तुला कळलं नाही का आपल्या लेकरू लहान आहे म्हणून? हां, लगेच घाई झाली. हां, अशी नसते तुम्हाला असं. आता काय बोलावं माया ना, लय तोंड खाऊ राहिलं, पण काय बोलू आता?
मला काय एवढं बोलू राहिलं तुम्ही? त्याच्यात काय माझी चुकी आहे का? त्या तुमच्या पोराची बी चुकी आहे. हां, त्यांना नाही कळत का? हां, सांगितलेलं बी नाही कळत काय? माझ्यामुळेच नाही झालं, तुमचं बी पोरगं होतं त्याच्या शामिल, त्याच्यामुळेच राहिलं ते. उगा मलाच बोलू राहिले, मी काही बोला ना म्हणून.
अगं बाय बाय बाय, माय बी पोराची चुकी. अगं मी म्हणून राहिले ना ते गडी माणूस आहे, आपलं काम आहे, आपण समजून घ्यावा. हा, ते सगळं ऐकतो तुझं, आणि एवढंच नाही ऐकलं आहे ना. हां, अगं तुम्हाला दम आहे का?
नाही ऐकत म्हणून तर म्हणून राहिले ना मी. हां, नाही तर काय मला कळत नाही का माझं लेकरू लहान आहे म्हणून? हां, फक्त काही झालं का मलाच दोष द्यायचा, लेकाला नाही दोष द्यायचा आहे ना. काही झालं का माझ्यामुळेच झालं, मग तसं लेकाला बी सांगायचं, मला बोला तर तसं लेकाला बी बोलायचं. हां,
अगं काय बोलते शीतल, आता कितकं पण पर्याय निघलेले ना, तू मग तू काही ना काही करायचं ना. हां, तुला नाही का काही आता कितके बी निघले गोळ्या आहे, हे आहे, ते आहे, तुम्ही शिकलेलं सवरलेलं आहे, तुम्हाला कळत नाही का? हां, मग आता
आता तुम्हाला सगळं माहिती पडलेलंच आहे, तर मग आता काय करायचं आहे ते सांगा. आता पुढचंच नका आपलं, काय करायचं ते सांगा.
काय करायचं ते करा बाई. अगं एवढं सोन्या लहान आहे, दुसऱ्या लेकरासाठी पहिल्या लेकराचे हाल होते. आता ना तुम्ही दोघं नवरा बायको मिळून काय निर्णय घ्यायचा ते घ्या, आणि हे बी होऊन द्यायचं असलं तर होऊन द्या, आणि सोन्याला सांभाळा, माझं काही म्हणणं नाही, तुम्हाला अक्कल पाहिजे ना.
बघा मैत्रिणींनो, माझी काही चूक आहे याच्यात, नवरा ऐकत नाही आणि सगळं खापर सुनावरच फुटतं. हां, पण मला सोन्यासाठी काहीतरी तर निर्णय घ्यावा लागेल ना, कारण माझं सोन्या लहान आहे, त्याच्या लय हाल होतील. मग आता बघू पुढं काय होतं काय नाही, कोणाचा काय निर्णय आता ते ना तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल. आणि नक्की सांगा मला कॉमेंटमध्ये का याच्यात माझ्या एकटीची चुकी आहे का म्हणून.